नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजे Sneha's Recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण सोलापूरची सुप्रसिद्ध अशी शेंगदाण्याची चटणी घरच्या घरी कशी बनवायची ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही अवघड असे ही शेंगदाण्याची चटणी नाही, अगदी सोप्या पद्धतीने ही चटणी कोणीही बनवू शकते आणि खायला खूप टेस्टी आणि खूप मस्त लागते. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आता आपल्याला एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे आणि कढई थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. जेवढे शेंगदाणे असतील त्याच्याप्रमाणे तुम्ही तेल इथे घालायचं आहे. साधारण एक बाउलभर तर माझे शेंगदाणे आहेत, भाजलेले शेंगदाणे. आता तेल थोडं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हिंग पावडर घालायची आहे. हिंग पावडर थोडी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही मोहरी घाला आणि त्याच्यानंतर मग लसणाच्या पाकळ्या घाला. लसणाच्या पाकळ्या जेवढ्या तुम्हाला आवडतील चटणीमध्ये तेवढ्या घाला, पण कमी नको. जास्त लसणाच्या पाकळ्या घातला तर चटणी खूप छान होते. आता एक सेकंदभर, एक मिनिटभर लसूण आपलं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 5 ते 6 थोडेच कढीपत्ताची पाने घालायचे आहेत आणि कढीपत्तासुद्धा चांगला झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला भाजलेले शेंगदाणे इथे मी एक बाउलभर घेतलेला आहे आणि त्याचं वरचं कवर आपण काढलेलं आहे आणि मी ते अगदी मंद आचेवरती फोडणीमध्ये घातलेलं आहे. शेंगदाणे इथे मी भाजलेलेच घेतलेले आहे, तुम्हीसुद्धा भाजलेलेच शेंगदाणे घ्या आणि अशा पद्धतीने वरचं आपल्याला त्याचं कवर काढून घ्यायचं आहे आणि गॅस मंद करूनच साधारण एक भाजलेले शेंगदाणे आहेत त्याच्यामुळे आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी त्याला परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही परतून फोडणीमध्ये शेंगदाणे भाजून जर चटणी केला तर चटणी तुमची खूप छान होते आणि त्याचा जो क्रिस्पीनेस असतो चटणीचा थोडा तोंडात तो खूप छान लागतो. त्यामुळे फोडणीत आपल्याला अशाच पद्धतीने शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक चिमूटभर हळद पावडर घालायची आहे. हळद पावडर घातल्यानंतर इथे मी जिरे घातलेलं आहे, साधारण एक अर्धा चमचा, पोहेच्या चमच्याने एक अर्धा चमचा आणि याला आता आपण परतून घ्यायचं आहे. जिरे आपल्याला शेवटलाच घालायचे आहेत कारण ते थोडे करपण्याची शक्यता असते. आता इथे आपल्याला हे सर्व आता एका प्लेटमध्ये, ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि याला थोडं थोडं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे.
आता थंड झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला हे थोडं थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहेत आणि त्याला एक क्रिस्पीनेस असा आलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ शेंगदाण्याच्या चटणीमध्ये अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला घालायचं आहे, कारण शेंगदाण्याच्या चटणीमध्ये मीठ थोडं कमी लागतं. आता इथे मी लाल तिखट घेतलेलं आहे, जे आपलं प्युअर बॅडगी मिरचीचं जे तिखट असतं, ज्याच्यामध्ये मसाला वगैरे काही नसतो, ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला आता मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. पण मिक्सरमधून वाटून घेताना त्याला अगदी असं थोड्या प्रमाणातच बारीक मोठं असं करायचं आहे, कारण जास्त उशीर मिक्सर जर तुम्ही फिरवला तर तुमची चटणी अगदी बारीक होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे थोडं थोडं आपल्याला ते फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली चटणी खूप छान पद्धतीने तयार झालेला आहे आणि त्याचा रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आणि चटणी पण अगदी सोलापूरमध्ये जशी प्रसिद्ध चटणी आहे तशा पद्धतीनेच ही चटणी बनलेली आहे. तुम्ही अशाच पद्धतीने चटणी बनवून बघा आणि अगदी 15 ते 20 दिवस त्याच्यापेक्षासुद्धा जास्त ही चटणी टिकते. आणि याला तुम्ही ट्रिपलासुद्धा नेऊ शकता किंवा घरात तुम्ही चपाती, दही किंवा भाकरीसोबतसुद्धा ही चटणी साईड डिश म्हणून खाऊ शकता. माझी ही शेंगदाण्याची चटणी कशी वाटली ही तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.